नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पुणे गाजत आहे घोटाळ्यासाठी आणि सारे घोटाळे पुण्यातूनच बाहेर येत आहेत. म्हणजे जैन बोर्डिंगचा घोटाळा मुरलीधर मोहोळ यांच्या अंगावर शेकता शेकता वाचला असं दिसत आहे. ते संपत नाही, तोच आता नवीन प्रकरण आलं आहे. ते आहे राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मुलाचं. त्यांच्या मुलाने जे उपद्व्याप केले आहेत ते आता म्हणजे चौकशीचा विषय झाले आहेत. म्हणजे पुण्यातली चाळीस एकर जमीन जी विकता येत नाही, खरेदी करता येत नाही, सरकारी जमीन आहे, अशी जमीन अजितदादांच्या मुलाने, मुलाच्या कंपनीने खरेदी केली. आणि ते कुठेतरी कोणीतरी बाहेर माहिती पुरवली आणि ते सर्व मीडियामध्ये आलं आणि सर्व ते हंगामा झाला. मीडियाने हंगामा केला नसता तर ती जमीन चाळीस एकर जमीन अठराशे कोटी रुपये बाजारभावाची जमीन ती तीनशे रुपयात तीनशे कोटी रुपयात सौदा झाला होता तो. स्टॅम्प ड्युटी म्हणून पाचशे पाचशे रुपये, पाचशे रुपयात जेवणही मिळत नाही, तर पाचशे रुपयात स्टॅम्प ड्युटीचाही मामला निपटला होता. आता ते मामला निपट चिघळला आहे तो. आता आता स्टॅम्प ड्युटी म्हणूनही आता या अजितदादाच्या मुलाच्या कंपनीला आता ते वीस पंचवीस कोटी रुपये मोजावे लागतील आता, कारण व्यवहार रद्द करायचा असेल तर. व्यवहार रद्द झाला आहे असं अजितदादांनी पत्रकारांपुढे जाहीर केलं. आणि तुम्ही तुमचा मुलगा परस्पर व्यवहार करतो, बेकायदेशीर व्यवहार करतो आणि तुम्ही इकडे परस्पर ते रद्द झालं जाहीर करता, म्हणजे हे काय सुरू आहे? म्हणजे नेमकं लोकांनी ज्या पद्धतीने महायुतीला निवडून दिला की प्रचंड बहुमताने, आणि ती महायुती काय उपद्व्याप करते.
आणि सारे हात वरती करून मोकळे होत आहेत. काही होणार नाही, तुम्ही लिहून ठेवा, या व्यवहारात चौकशीमध्ये काही होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी लावली आहे. अतिशय प्रामाणिक अधिकारी या सरकारमधला विकास खारगे त्यांना अध्यक्ष केलेला आहे, परंतु काही होणार नाही. लिहून ठेवा तुम्ही, एक महिन्यात अहवाल येणार आहे, काही होणार नाही. कारण प्रशासकीय चौकशीचा हा विषयच नाही. एक डायरेक्ट हायकोर्टाची कमिटी बसवायला पाहिजे होती. हायकोर्टाचा जज, मग रिटायर्ड असो किंवा चालू सध्याचा जज असो, तो जज बसवायला पाहिजे होता. जसा तो एकनाथ खडसे यांच्या भोसरी जमीन खरेदीच्या प्रकरणात बसवला होता झोटिंग, तसा जज बसवायला पाहिजे होता, तरच काही बाहेर येईल. नाही तर तुम्ही तुमचेच अधिकारी, म्हणजे घोटाळा तुमच्या डिपार्टमेंटमधला आणि चौकशी कोण करणार? तुमच्या डिपार्टमेंटमधलाच माणूस. चौकशी होणार कशी? परंतु हे देवेंद्र फडणवीस अशा गोष्टीत तरबेज आहेत, त्यांनी लगेच चौकशी जाहीर करून टाकली वगैरे वगैरे. म्हणजे चौकशीला अर्थ काय? तुमच्या डिपार्टमेंट घोटाळा झाला आहे, तोच माणूस, तिथलाच माणूस चौकशी करतोय, सत्य बाहेर येणार कसं? शरद पवार, पवार कुटुंबाचे प्रमुख शरद पवारांनी आज, शरद पवार आज अकोल्यात होते, अकोल्यात त्यांनी सांगितलं की चौकशी झाली पाहिजे, खरं काय वास्तव आहे ते लोकांपुढे आलं पाहिजे. त्यांनी हेही सांगितलं की कुटुंब वेगळं आहे आणि राजकारण वेगळं आहे. म्हणजे आम्ही पवार आहोत, पवार कुटुंबातले आहोत, परंतु विचारधारा आमची एक आहे, परंतु घरात वेगळं आहे आणि राजकारण वेगळं आहे. परंतु त्यांनी एक गोष्ट महत्त्वाची सांगितली की बा जर देवेंद्र फडणवीस म्हणतात की प्रकरण गंभीर आहे, तर नेमकं काय प्रकरण आहे हे लोकांना कळलं पाहिजे आणि ते कोणी केलं प्रकरण, त्याच्या मागचे लोक पुढे आले पाहिजेत, पडदा फाटला पाहिजे. सध्या काय आहे, नुसती चर्चाच होते. आता जग फार बिझी आहे, त्यांना काय दोन चार दिवस चर्चा होईल, नंतरच लोक विसरून जातील. याच लोकांना पुढच्या निवडणुकीत उभं करून हेच आमचे आदर्श म्हणून पुढे उभे केले जातील.
आता त्यामुळे आता नेमकं आता पुढं काय होणार? काँग्रेसवाले आज यावेळेला कुदले. आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज पहिल्यांदा मैदानात येऊन जोरदार बॅटिंग केली आहे. हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की काँग चौकशीचा बागुलबुवा उभा केला जात आहे, पुढे कोणती कारवाई होणार ते कोणी सांगत नाही. थंड करून खायचं हे सर्वांनी ठरवलेलं दिसत आहे. भ्रष्टाचार लपवण्याची या सरकारची मोडस ऑपरेंडी आहे. बेशरम सरकार आहे असं हर्षवर्धन सपकाळ म्हणतात. म्हणजे हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, म्हणजे महाराष्ट्रातले काँग्रेसची हायेस्ट बॉडीचे चीफ आहेत. त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. सपकाळ म्हणतात की अजितदादांसह सरकारमधील अनेक नेते, अधिकारी यात सहभागी आहेत या घोटाळ्यात. म्हणजे पहिल्यांदा काँग्रेसमधला एक, ठीक आहे, काँग्रेस विरोधात आहे ते ठीक आहे, विरोध म्हणून, पण त्याचं म्हणजे अजितदादांसह सरकारमधील अनेक नेते आणि अधिकारी यात सहभागी आहेत. मीडियाने हे खरं आहे, हे सरकार दलाला करवी आहे आणि दलालांसाठी चालू आहे. दलालांचं सरकार आहे आणि दलालांसाठी चालू आहे असं सपकाळ म्हणतात. चोवीस तासात परवानगी कसा मिळतात? एकट्या पवार, अजित पवार एक आपल्या डिपार्टमेंटची परवानगी आणतील, पण ही सर्व बाकी डिपार्टमेंटच्या परवानगी कशा काय मिळाल्या चोवीस तासात? संघटित गुन्ह्याचा प्रकार आहे आणि यात विविध मंत्रालयातले लोक सहभागी आहेत असा डायरेक्ट आरोप सपकाळ यांनी केलेला आहे. आणि ते खरं आहे. मीडियाने हा प्रश्न उचलला नसता तर हे ही जमीन जी आहे, चाळीस एकर जमीन, ही अजितदादाच्या नातवाला, अजितदादाच्या मुलाला पचली असती, खाऊन ढेकर दिला असता, पता कोणाला नाही. ते मीडियाने ते वाजवलं, त्यामुळे सर्व ते हंगामा झाला. अशी अनेक प्रकरणं असतील ते पुढे आलीच नसतील, दबली असतील. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणात काय होणार? काही होणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीलाच जी भूमिका घेतली आहे त्यातून या काही काहीच होऊ काहीच होऊ शकत नाही त्यात.
आता तो अधिकारी जो डिव्हिजनल कमी ॲडिशनल सेक्रेटरी आहे तो रिपोर्ट काय देणार? तो सरकारमध्ये बसलेला आहे, तो सरकारचा प्रतिनिधी आहे, तो तो चौकशी अहवाल काय देणार? तो आपल्याच माणसाविरुद्ध आपल्याच माणसाविरुद्ध रिपोर्ट कसा देणार? इथे हायकोर्टाच्या जज करूनच चौकशी व्हायला पाहिजे होती, पण ते आता होणार नाही. त्यामुळे आता हे महिनाभर चालेल ते, तोपर्यंत अहवाल येईल तोपर्यंत विधानसभा वगैरे होऊन, नागपूरची विधानसभा होऊन गेलेली असेल आणि नंतर कोणाला वेळ आहे एवढा ही जुनी प्रकरणं <laughs> उकरून काढायला? कारण नवीन प्रकरणं व्हायला, शिजायला आणि बाहेर यायला तयार आहेत. एक एकच पुण्याचं एकच प्रकरण नाही आहे, अनेक प्रकरणं होऊ घातली आहेत, होत आहेत. त्यामुळे अवघड परिस्थिती आहे. ही राज्य महाराष्ट्र कुठे निघाला आहे आणि कोण सांभाळतो आहे आणि काय, कोण मालक आहे आणि कोण, काहीच कळायला मार्ग नाही. सर्व असं म्हणजे केऑस केऑस. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.